माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भवानी, जरा जोरात जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 हर. माननीय टेकचंद सावरकरजी, माननीय अनिल निदानजी, आत्ता ज्यांनी सुनील केदारांना सोडून त्यांचे अत्यंत निकटचे आणि एक तेज तर्रार नेते श्री मनोहर कुंभारेजी, भारतीय जनता पक्षात ज्यांनी प्रवेश केला मनोहर कुंभारेजी, रमेश चिकटेजी, उमेश रडकेजी, आशिष फुटाणेजी, मोहन माकडेजी, आशिष वंजारीजी, पंकज साबळेजी, बाळूभाऊ गवते, मनीषजी कारमोरे, ब्रह्माजी काळे, राजकिरणजी बर्वे, मंगलाताई कारमोरे, लतेश्वरजी काळे, मंदाताई महल्ले, जयाताई वाडीभस्मे, आंचलताई तिरपुडे, सविताताई कुल्लरकर, अंकिताताई तळेकर, सरिताताई भोयर, गजाननजी तिरपुडे, कुणालजी कडू, अरुणजी कुशवा, वेदांत वंजारी, मनीषजी भाटी, राजेंद्रजी चौरे, स्वप्नीलजी फुकटे, बालाजी सपाटे, कुबेर साठो महल्ले, सुनीलजी मोहोळ उपस्थित. इथून पासून शेवटपर्यंत सर्वांचे नावं हे घेता येईल पण उशीर होईल, कारण दहाच्या आत संपवावी लागतं. उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी, एकोणीस तारखेला देशाची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, देशाची निवडणूक आहे. या देशाचा पंतप्रधान ठरवणारी निवडणूक आहे. एकीकडे मोदीजी आहे, ज्यांना देशाने पंतप्रधान बनवण्याचा निर्णय घेतला आहे, आणि एकीकडे राहुल गांधी आहे, जो चकलस करत फिरताय, ज्याला देशच समजत नाही, देशाची नाडी समजत नाही, असे राहुल गांधी एकीकडे आहे आणि दुसरीकडे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी आहेत, ज्यांना आपल्याला एकोणीस तारखेला त्यांना धनुष्यबाणावर मतं देण्याकरता आपण सर्वांना घरोघरी जायचं आहे, बूथ बूथवर जायचं आहे, ग्रामपंचायत सारखं एक एक मत काढायचं आहे, नगरपालिका ग्रामपंचायत सारखं एक एक मत जिथे असेल तिथून बोलवायचं आहे आणि विकसित भारताकरता, विकसित देशाकरता आपण सर्वांनी या मताच्या त्या ठिकाणी आपल्या सर्वांना मत त्या ठिकाणी द्यायचे आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी मोदीजीला आपण दहा वर्षापूर्वी मत दिलं, एक धनुष्यबाणचं आपण मत दिलं, एक धनुष्यबाणच्या मताने संपूर्ण देश बदलला. काँग्रेसला चौपन्न वर्ष मतं दिले, चौपन्न वर्षे सात महिने काँग्रेस पार्टी सरकारवर आली स्वातंत्र्यानंतर. पण बंधूंनो, काँग्रेसचा नेता राजीव गांधी असे म्हणायचे पंतप्रधान पदावर असताना, काँग्रेसचं सरकार प्रधानमंत्री राजीव गांधी म्हणायचे, मी एक रुपया पाठवतो तर रनाळा येरखेडाला फक्त पंधरा पैसे पोहोचतात, पंच्याऐंशी पैसे हे भ्रष्टाचारामध्ये चालले जातात. आपण एक धनुष्यबाणला मत दिलं, आपणच ते लोक एक एक मत जमा करणारे, आपल्याला जनतेला सांगावं लागेल एक मत मोदीजीला दिलं. बंधू भगिनींनो, एक मत असं दिलं की डीबीटी आली, आता एक रुपया दिल्लीतनं निघतं तर रनाळा ग्रामपंचायतला पंधरा वित्त आयोगामध्ये एक रुपयात पोहोचतं, कुठलाही भ्रष्टाचार होत नाही. एक धनुष्यबाणचं मत आपण दिलं. बंधू भगिनींनो, एक धनुष्यबाणचं मत दिलं. काँग्रेसला पंचावन्न वर्ष मतं दिले. पंचावन्न वर्षामध्ये काँग्रेस पार्टीने गरिबी हटवाचा नारा दिला, गरिबी हटावाचा नारा दिला. कधी पंचवार्षिक योजना दिली, कधी आठ कलमी कार्यक्रम दिला, कधी बारा कलमी कार्यक्रम दिला, कधी बावीस कार्यक्रम दिला. पण काँग्रेस पार्टीच्या कुठल्याही नेत्यांना मी कुठल्याही स्टेजवर विचारायला तयार आहे, काँग्रेस पार्टीने गरिबी हटावाचा नारा दिला, पण काँग्रेस पार्टीने गरिबी तर हटलीच नाही. पण या देशामध्ये एक पाव हटाव गरिबी हटाव नारा दिला, काहीच झालं नाही. बंधू भगिनींनो, एक धनुष्यबाणला मत दिलं.